काय चाललंय सरपंच?
अरे आता काय चालायचंय काय आता सरपंचाचं झालं काय व्यवस्थित चाललंय.
गणपती झालं, सगळं झालं, काय आला नाही गेला नाही.
गणपती आरामशीर झालं, गणपतीचं विसर्जन झालंय.
मग
आता आता पुढचं उद्योग पाणी तर वर्गणी भरपूर झाली का तुम्ही बी का नाही नाही म्हणता का आम्ही 5,000 दिली पहिल्यांदा, पुन्हा आबाने ह्यांनी 10,000 आणि 12,000 केल्या वर्गण्याला का.
वर्गणी बरी झाल्या. आबाने दिली 10,000, आम्ही दिले 11,000. आता म्हणलं सरपंच व्हायचं. हो हो हो, कमी पडायला लागले काय म्हणलं आता आपण नेट करू सरपंचापेक्षा जास्त.
हा नाही नाही बरं झालं, वर्गण्या भरपूर दिल्या तुम्ही.
अशा अंगठ्या कधी केल्या काय?
हा त्या आता थोडा का ऊसाचं पेमेंट आलंय आपल्याला आता.
किती एकदम 4-5 3 तर झाल्या हातातलं
पहिल्या हातातलं हे आता केलंय नवीन. असं त्या तुम्हाला काय करायचंय, आम्ही काय काय जसं येतील तसं.
तिकडे तिथला काय करायचं डेप्युटी, तिकडे दरवडं घालू नाहीतर काय करू.
हो
ही दिसतंय ही दिसतंय, पण आमचं एक म्हणणं आहे, सरपंचाने आम्हाला पार्टी द्यावी एवढंच आमचं म्हणणं आहे.
उचराय ना
बाबा आज 10 4 अंगठ्या घेते म्हणजे स्वल्प काम नाही.
म्हणजे अंगठ्या घेतल्या म्हणून तुम्हाला पार्टी द्यायची.
बद्दल द्यायची.
हो हो, पार्टी पाहायला.
द्या द्या खुशी द्या सर.
काय काय खुशी द्या उगा काय बी कशासाठी पार्ट्या तुम्हाला पाहिजे त्या?
अहो पार्ट्या पाहिजे म्हणजे आमच्या बाबा सरपंचाने हे झेंडा लावला, आम्हाला काय साधा मग तुकडा सुद्धा मिळेना अंगठीचा अर्धा, आणि आज 4-4 आणि 5-5 अंगठ्या घातल्या ते म्हणजे काय नेमकी भानगड काय?
आला का आम्हाला देव देतोया, साखरेचं खाणार त्याला देव देणार, एवढं देणार ठेवा आबा.
देव देणार ना आम्हाला, देव कुठं देवळातच बसून राहतोय का आम्हाला काय दिना देतोय का काय नाहीच काही.
बघा डेपुटी हसण्या
नाही आबा, देईल की तुम्हाला ते.
पद कोणचा विचार करायची, सरपंच पद आहे, अंगठ्या काय काय मिळणार
अल्ल्या का आम्ही सगळ्याच मिटवा मिटवी ना, आम्हाला चियाचं पाणी सुद्धा आहे घाल कुणी दिना, तर कधी अंगठी तर कवा देताय कोण?
तुम्हाला? खडकाड पाणी व्यागाव टाकणार नाही तुम्ही.
डेपुटी आबा लय आज धडाकेबाज व्हायला लागले.
पदाला किंमत आहे,
हा
पदाला किंमत आहे.
मग असं कुठवर आजपर्यंत गप बसून गप बसून काय उराव आलं? सगळ्याचं सरळ केलं त्यांचं झालं, पण आम्ही फार तुकड्याला माग झालो डिपो आपलं होऊन अध्यक्ष
नाही नाही तसं नाही.
आबाचं कसं आहे बरं का,
होऊन.
हा
बोला की
देवा देवी पण गावाला नाही असतो असा आबाच काम आहे.
काय डायलॉग आणला तुम्ही?
देवळात देवी अख्ख्या गावाला नाही असतो, तसं या आबाया.
हा
आहे का बरं आता
मग बरं आहे आपलं. हे डेपुटीनं कसा ठोसला आणला आता.
ही कसं आहे आता हाण नका हाणायचं बरं, आपण वाट सोडून चालणारच नाही, जगी आजपर्यंत गेलो बी नाही, कारण सरळ मार्गात आपला पदच आहे
हा
बरं हाय म्हणणं अध्यक्ष तर देऊन टाका सरपंच.
अध्यक्षाचं म्हणल्यानंतर सरळच करून चालायचं.
सरपंच आबा पोलीस आईला गोट्या दिसतोय बसलेला इथं.
काय किशोरला काय सकाळपासून बी ते
किशोर इकडे या. काय कोणी नाही, काय काय तपास नाही, काय नाही.
आलो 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 आलो.
सारखा पिऊन तेवढा मजेत आहे बरं का किशोर.
मग आता गणपती गेलं.
मजा आहे का रे बेवडी? हा, गणपती गेला का ना उड्या गावात 12 महिने.
आता नुसतं सुरपाट्यात चालू आहे त्या. आता नुसत्या सुरपाट्यात चालू आहे त्या.
ए ए गाबड्या, हे तर का बसलाय तू?
बोला की. बसलोय सरपंचाकडे सही मागाय आलतो. काय म्हणतोय किसन अण्णा?
मग काय चाललंय, काय नियोजन? ए आबा का डबा. काय चाललंय?
काय चालायचं हे ते मला दिसतंय काय चाललेलं.
हम्म सरपंच नमस्कार.
आज कसं आहे चकाकतोय
हा, नमस्कार घालायचा.
मग
तुम्ही वाईट थोडं सुधारणा करा किशोरजी.
गणपती गेले की आता.
हा, गणपती गेला म्हणून काय काय पुढल्या वर्षी येणारच आहे ते.
पुढल्या वर्षी सोडायची अजून मग.
हा?
पण आता यांच्या सुरपाट्या झाल्या चालू आता.
हम्म
सुरपाट्या होत्या चैनी तुटून पडतेल्या खाली नाही वर बोलत्यात.
सगळंच होणार आमचं. सगळंच होणार मग.
काय करा बर का किशोर, ही कुठेतरी थांबवा थोडं लका.
हा
हा, आता हे नाथाच्या पंढरीत नाही लका असलं चालत लका.
आईला आता
भल्या भल्या गेले ते लका ह्याच्यात.
बोले बोले गेले.
हो
तुझं काय काम आहे इथं मोठ्या माणसात? चल.
लका जातो लका, बसलोय लका,
त्याला सही
नाही नाही,
सही लागायची म्हणून बसलोय इथं.
लागायची बाबा, त्याचं चाळ्याचे काम आहे, त्याला सही घेऊन दे की काय फरक पडतोय.
हा मोठ्या माणसात काय काम आहे तुझं?
सरपंचाकडे काम आहे, आमच्याकडे नाही.
हम्म
सरपंचाची सही लागायची त्याला.
हम्म
कुठं जायचं आहे भरतीला ती का काय मिलिटरीत का कुठं जात
बर
काय विषय काय चाललाय तुमचा विषय?
का पोलिसात चाललाय
होय.
विषय काय नाही, सरपंच पार्टी देते ते, अंगठे घेतले सगळ्या सरपंच अंगठी आणली ते.
कशाच्या अंगठी आणले ते?
मग
हा बघितलं का?
की हात हात बघ कसा आहे, जागतोय का ना हात बघ आता.
अंगठी आणले ते कसं व्हायचं?
हा, आणले ते आणले ते. हा,
कसं जागतंय सरपंच.
म्हणून तुला सरपंच सांगते ते तुझं काय वयाचं लका, तू काय करतोय?
नाही, अंगठी आणले ते म्हणून काय याय काय?
का तुला तुझ्याकडे आहे एखादी अंगठी?
ए आता काय तुला सांगायचंय?
हा आहे का?
ज्याला ती 10 रुपये मागून पेते दारूला आणि ती अंगठ्या घ्यायचं होय तेव्हा.
मला कशाला बोलावं सांगा.
त्याला माग 10 रुपये, त्याला माग 5 रुपये.
मला मला कशाला बोलावलं सांगा तुम्ही? ए असं की नाही तर तुला
लका का खरंच लका ते सांगते ते चांगलं सांगते ते.
किती लका दारूत किती पैसे जाते ते.
तुला कान पडेन ना मी मग सांग तू समजून.
लका दोन क्वार्टर टाकल्या तरी 500.
नाही तर तुला कान पडेन बघ.
ऐक की, दोन क्वार्टर टाकल्या तर 500 रुपयाचं झालं दिवसाचं, 15,000 महिना हीच गेला.
हा हा
एक टोळा गेला, तुला किती वेळ लागतो या?
मग लगेच घेईन.
अरे पण तुझी चार चौघातला काही इज्जत निघते का नाही सांग बरं.
हा लगेच घेईन डिपुटी.
हा
घेऊन दाखव की बघू दम तर तुझ्यात दिसत
मग
अरे
आहे.
घेऊन जा ना.
डेपुटी ही काय घेते, ही तमाखू ही मागून खाते.
ए आबा का डबा.
अरे ही तमाखू ही मागून खाते गावात सगळ्यांना माझ्या मी बघितलो.
ए बच्चा सांग बर का.
नाही बाबा, बादशाह आहे तो.
ए ए आबा का डबा.
बादशाह आहे का काय आहे का छाती राजा आहे ती मला माहित आहे की.
वाच नाव ठेवती त्या, दारू बंद कर बाय.
सरपंच. ए आबा का डबा असाच मुरून ठेवीन,
हा
नाही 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 नाही.
चिंबवून बांधीवाल्याला देईन.
किशोर थोडा राग येऊ दे तुला.
हा राग झाला की मग आता
एक काय दोन तोळे लाकडी घेशील तू.
10 तोळ्याचं घेणार आहे मी.
10 रुपये मिळायचं महिन्यात 10 तोळ्याचं.
घे घेते ना बरं का.
हा.
अहो दारू पैसे देणे आज.
हा बा.
हा?
निघायचं आता.
निघायचं. माझी इतकी कुत्र हाल खायना, पर आता हे मिटिंगला यावंच लागतंय. मुळची तर मारी केली अध्यक्षाची.
बरोबर आहे बर का.
बरं केशरा, तेवढं सरपंच सांगतात तेवढं दारू सोड.
ए तुझं तर आता हे बघ बुटाने तळाच्या हाणीन.
आला हाय का बघितला हा?
किशोर,
लगा हाय का सांग.
माया
किशोर ते चांगलं सांगतोय का, तुझ्या
हा
हा
हिताचं सांगतोय. तू असं का करतोय
लगा माणसाला
फुडला फुडला काय हाणतोयस काय?
थोडा? हा थोडा वाईट शरण येऊन म्हण की बाबा
सरपंचाच्या फोडं लागा म्हणल्यावर काय आबा तुम्हाला
हो
ठीक आहे बाबा,
कळतंय का सांगा?
काय मला पटत पर आता काय
ह्या बारीनं मी थोडा
हा
हा
तुमच्या दोघांचं असले चाललंय.
जर व्यवस्थित राहिला का नाही, मी तुझ्या पाठीशी आहे, काळजी करू नको.
चला चला मी बी हो
गोरगरिबांचा वाल आहे सरपंच, एवढं ध्यानात ठेव.
हो हो
पण तुम्ही जर असं उदमाद करायला गेलं तर तुला एका कोपऱ्यात गेली, एवढं ध्यानात ठेव.
नाही नाही
काय त्याच्या आईला वाहन तर काय येणार, ते नातेपुत्याला तर जायचं या. त्याच्या आईला त्या पंपाचा झालाय घोटाळा. हा ते घोटाळा काढायचं म्हणलं की नातेपुत्यालाच जावं लागतंय, इथं बंगल्यावर बी जाऊन जमत नाही. काय बी आणि जायला तर वाहन बिन काय नाही. ए किशोर थांब, अरे थांब, मला नातेपुत्याला यायचंय. कुठं चाललाय तू नेमका?
ना त्या बुटाला चाललोय मी.
अरे नातेपुत्याला चाललाय, मला घे गेला का तिथपर्यंत? का जायला वाहन नाही
ए जागा नाही गाडी माझ्या,
लका. या सरपंचाला नाही म्हणतोय का तू?
जागा नाही जागा नाही.
अरे असे काय तुझी गाडी लय हे लागली त्याला, मला येते का नाही दुसऱ्या गाड्या?
बर बर बघ बघ, चला चला बसा बसा जाऊ, लय उशीर झालाय मला.
हा काय का उशीर झालाय करतोय? हाय का चला होते काय केक मध्ये चालू? नीट नाही तर माझं इकडे कुठं तरी हे करशील. त्याला फुल ड्रेस तर आहे का?
बैल जोडे
हा काय का गाडी?
नीट बसायचा.
हा जाऊ दे. आता ह्याच्या आईला पुन्हा अक्कल सुटली. हा काय त्याच्या आईला ते किशोरला उभा केला, ती गाडी त्या किशोरची तसली, त्याला नाही पाय ठेवायला फुलड्रेस सुद्धा नाही. बिनकामात त्याला उभा केलाय, त्याला मडगारड्या बी नाही. चार केक हाणल्या तवा चालू झाली. काय त्याच्या आनंदी गेलो ते गेलो, बसतो कसं तरी, तर पडली त्या गाडीची चैन. हे ज्या आईला हे असा समजा हे कोट समजा, आता त्याच्या गाडीची चैन पडली, आता त्याची ती बघील काय करायची ती. मला कोण नाही कोणतरी बघून जावंच लागणार आहे आता, कारण पंपाचा घोटाळा झालाय, घोटाळा काढल्याशिवाय तर पर्याय नाही.
आता धावतो गावाला सगळ्यांना मजा. बघ मजा.
आज नात्या पुत्याला जायचंय गाडी.
अरे गोट्या, ए गोट्या कुत्र्या लय बोलत आता रे.
लका
हे बघ चैन आणली बघ.
लका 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 लका.
हा सुट्टी देत नाही. हा याला म्हणते ते वारणीचा वाघ.
भाऊ कशा आहे दाखव की. अगं बाया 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 बाया
सुट्टी नाही कुत्र्या, तू लय बोलत होता, तू लय बोलत होता.
लागा लागा लागा. आता सरपंचाला दाखव आणले का नाही दाखवायचे.
हा धावणार चल चल.
लका लय जाय ते दाखव की मला काढून.
अरे बघ ना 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 चल नको
होय हा, काढून काढून. अरे दाखव की लाका. अरे बघून दे की, दाखव की लागा दाखव.
लका नकली दिसते हे आणले पालखीतले.
ए थोबाड फोडीन. येडा बिडा झाला का काय?
लगा हे काय नकली आहे लका आणि काय सांगा काय पाच तोयाचे आहे लका पेवर नकली आहे लका.
5 तोळ्याची आहे. बादशाह चल. तू काय येडा कुठला येडा दिसतो का डोळ्यानं बघ की.
अरे काय मग दाखव गे.
चल.
अरे नकली आहे काय सांगतोय मला आणले मग 50-60 रुपयाचे लका.
नाही नाही, आज सगळ्या गावाला जाऊ चल.
होय लका मग दिसते आणलेले.
आणि मग चल तिथूनच नाका हाणायचो.
चल मग सरपंचाच्या नाकावर टिचून दाखवू. हा.
यायला कालच्यान लय डोक्याला ताप आहे. वर बी गेलो कुठे ट्रॅक्टरवर तिकडेच परत त्याचा हात क्रॅक झाला. मला 2-3 वजे आणली काल, आज बी लय ताप झाला. आता जायचे म्हटलं आता बोजा नाही जावं अजून कारवाडांना. गाबड्याला म्हणलं दोन काय एक घे कारवाड तर दोन आणली ती.
एका एका लावलंय का आम्हाला लाताळा एका एकाला आता बघतो आता.
आता किशोर आला गाड्या.
वय, ही कसं आहे गेली 5 तोळ्याची काय म्हण तुम्हाला दावायचं आहे?
आपण बघाय तर मग,
हा लय सरपंचाच्या नादानं लय वाटा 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 ही वाटा चालत होत की.
आपण बघाय तर मग किशोरला का आपला माणूस तो आहे.
मग लय ट्याव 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 टिटी बोलत होता ट्याव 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 ट्याव. आता काय होतंय?
नाही नाही गिरज धरली
5 तोळ्याची केली मी. हा 5 तोळ्याची सुट्टे.
केवढ्याला बसली सांगाय ना होय.
ए 5 तोळा आहे, सुट्टीच नाही. लय होता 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 करत होता वय. बघ आम्ही डाका घालू, तुम्हाला काय करायचं आहे?
आपण पैसा कुठून आणलं पण घातला कुठं ती जर सांगाय ना होय.
आम्ही ते आम्ही बघतो काय करायचं. लय फटा फटा करत होता वय काल.
नाही नाही चांगलं झालं.
तरी म्हणलं बघत होतो.
नाही नाही इरस अशी पाहिजे.
5 तोळा 50 तोळा सुट्टी नाही.
सरपंचाला फोन गेला पाकत.
सुट्टी नाही. ते आबा डबा
ए किशा पिऊन आलाय गोटभर आणि हे ते बडा बडा करतोय ते आमच्या दारात येऊन.
मग हे बघ 5 तोळ्याची.
खोबडीन तू तू 10 तोळ्याची घेऊन ये, ती मला सांगू नको.
सरपंचापाशी लय वाटा हलवत होता कटा कटा कटा.
पण तीच की ती तोंडात नाही, तुझ्या घरी तिकडे जा.
ही तोंड होत की. मग
तिथं आमच्या दारात कालवा करू नको. बाया माणसं हे असते ती कशाला तू ती तिकडे गावाला जाऊ जा, ती गावाला जाऊ जा तू.
आता कसं होत आहे? हे बघ 5 तोळ्याची आहे.
मला मला कुठे एकट्याला जाऊन मी काय करणार आहे?
मग मग ए आबा डबा लय सरपंचापाशी तोंड चालत आहे वाटा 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 वाटा.
हो हो जा तू. वाटा वाटा सुधारायचं बघावाय.
हे काय नाही.
सगळं गाव सुधारलं, तुम्ही लय माग राहिलाय.
ए
हे अरे ही काय बाजारातली तर मला तर वाटतंय आणलेली आहे याने तर.
आबा डबा पुढे ना.
हा बोर्ड काय कर, मला माहित आहे ही 25 रुपयाची ही बाजारातली तुझी चैन आहे.
हे काय 5 तोळ्याची.
तू काय सांगतोयस मला आता?
असं आहे का? 25 तोळ्याची असती का?
अरे अरे तू जा, तू नको मला सांगू किशनराव.
हा बघा डबा काल लय वाट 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 करत होता आहे का नाही?
हो फिरवून टाक की शब्द तीच घेऊ नको गिरगुटून सारखं.
आणि मग जाऊ का मग मी?
हा आपला घरी जा बिनकाळजी कुशलराव.
बघतो मी.
लगा बघ बर किशनराव, मला बघून तुझी चेन लगा. मला वाटलेलं का डुप्लिकेट आहे, पर लगा ही खरीच चेन आहे की.
आबा आम्ही कष्टाचं खातो, तुमच्यासारखं गाव धुवून खात नाही आम्ही.
कष्टाच आम्ही खाणार नाहीच की.
हम्म मग मग कष्टानं केलंय आम्ही.
तू कष्टाचच खातोय की. मी म्हणतोय दरोडो घालतोय तू.
कळलं का?
बरोबर आहे की तू म्हणतोय ती काय चुकीचं नाही, कष्टानेच केलेलं आहे.
मग मग तुमच्यासारखं आहे गाव धुवून काढायचं.
पर किशनराव हा मी म्हणलं असाच पिऊन राहतोय, पण चांगली चैन केली का तू.
हम्म मग
मला वाटत नव्हतं इतक्या मोहर जाशील म्हणून.
मग आता बघतो की सरपंचाकडे बी.
हा बरोबर. हा, सरपंच आहे तर कुठे जाते ते तेव्हा घरी गावतेल तुला सरपंच.
मग बघतो
बघू काय ते सरपंचाची काय तक्रार आली तर त्या टायमाला मी सुद्धा तिथं उभा आहेच की याला
आख्या गावाला धावणार, आख्या गावाला धाव ना गावाला.
गावाला धाव, सगळ्याला धाव.
हम्म बघतो की मी.
मी काय नको म्हणतोय का तुला? लगा मला वाटत नव्हतं लगा किशा एवढी मोठी चेन करील म्हणून. सरपंचाला सुद्धा साधी 2 तोळ्याची मिळली नाही, ती घालते 0.75 तोळ्याच्या मापाची. आणि ह्यानं जर एवढी केली असली तर कस काय करायचं? हा आता गाड्या मला एक सांगावंच लागेल डिप्युटीला. आयला डिप्युटी बघा गाड्याने किशानं असं असं केलेलं आहे, काय भानगड आहे?
डिपुटी तुम्हाला काय कळालं का?
बोला. काय नाही,
अहो त्या किशानं 5 तोळ्याची चेन केली या 2.5 लाखाची.
मला पण दिसली, माझ्याकडे बेलता तो बोंबलत.
आबा तुम्हाला
तर माझ्यापासून तुमच्याकडे गेला या.
आज झालं बाहेर.
हा मी म्हणलेलं का किसबा लांब मोहर गेला. म्हणला ही काय मग त्यांच्याकडे आता गोट्याकडे आणि त्याचा डिप्युटीकडे यांना डावूनच येणार आहे म्हणला, मला नावं ठेवते ती.
अहो त्या सर, अहो मला वाटतंय नाव ठेवल्यामुळे तिने एवढं इरस बांधली.
पेत असताना तिने आणली कसली रस्त्याला बेवडाटील.
आपल्याला साधी एक अंगठी घेणं होईना एवढे 5 तोळ्याची.
मग नुसत्या सरपंच अंगठ्या दाखवल्या, ती ईर्षी आणलं ती बोंबलत आलं. लय सरपंचाकडे वाढताय, लय वाढताय, मला नख द्यायला लागलं माधुर.
मला तर चप्पल टाकली माहिती का, टाळत पाहिजे का, आणि ते टाकून टाकून लात घातली पेकटात.
मग पण नाही, पण बेवडीने आणली, ईर्षी आणली.
मी म्हणलं जा काय पेताडे कशा नादी लागत आणली इरस.
आम्ही बी मी व्यस गेलो रागवायचा काय असले मग असा प्रोग्राम गेलो घरी सांगत घरच्यांना असं असं म्हणलेलं का. म्हणलं किशन चेन आणली आणि मग भांडी घासत होती आपली घरची. आणि मग किशन दारू पिणाऱ्यानं चेन आणली.
तुम्ही काय केलं
तुम्ही आजपर्यंत काय दुसऱ्याची गुरं राखीत होता काय अध्यक्ष होऊन?
बरोबर आहे, बरोबर आहे.
म्हणून बाय जातीला ठराविक मुद्दा सांगायचं, क्लिअर सांगायचं नाही कधी.
सांगायचं नाही. पण बाज दिवशी आता ही काय तोंडात गेलं माझ्या, मी सांगू का नको?
आवाचं पण म्हातारे लयच प्रेम दिसतंय या.
नाही
म्हातारेपर्यंत सांगितलं म्हणल्यावर काय हा
सगळ्याला कळावं म्हटलं पण ही माझ्याच बोखांड येऊन बसलं.
तेवढं आहे. नाही मला पण वाटलं आणले असं बँटिकची चेन, पण कशाला जरा 5 तोळ्याची प्युअर चेन.
नाही, चेन प्युअर सोनं.
हो तुम्हाला आबा का डबा का असं म्हणला का हो किशा?
मग काय तर किशे म्हणला हा बघा टबा.
काय म्हणला?
सरपंच मधनं कुठनं हिटनं घुसला?
आलं का कशाच आलं किशानं मला डोक्याला केलाय वा त्याच्या यायला बाबा.
काय काय केलं किशोरने?
ते पंपाचा झाला घोटाळा ना, ते त्याला चाललं तुम्ही गाडी काय नव्हती न्यायला म्हणून किशाच्या गाडीवर बसलो.
हा
लखा
किशानं कसं कसं तरी नेलं कुठं ते ह्याच्यापर्यंत गेलो तर त्याची पडली चेन.
लखा.
चेन पडली ते समजा सत्यानाशच झाला तिथनं.
बर बर,
म्हणून मी पुन्हा चालत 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 असं मग आता काय करायचं?
मधनच होय. बर येऊ का सोडाय मग?
नाही नको माझे मी जातो का जाय तसं.
बर बर. आबा, अहो चेन म्हणजे ती किशाने घेतलेली चेन माहित आहे का? ती 5 तोळ्याची चेन पडली आहे.
हो, मी बघितली होती की त्याने धावली होती मला.
तुमचं बघितलंय तुम्ही पण?
मी बघितली क्लिअर, पहिल्यांदाच बघितली मी.
100% आबा तीच चेन पडली.
चेन पडले.
मग काय होड खायची का?
हो हुडकायची पण त्याला द्यायची ना.
मग काय करायचं?
आपण किती जण आहे? तिघ जण.
ठीकच.
तिघ सगळ्यांनी तुम्हाला गावली तरी तिघात घ्यायची, मला गावली तरी
हा
तर ते
तिघात घ्यायची.
बरं आपण घेऊ लाख लाख आणि गोट्याला देऊ 50,000.
बघितलं आहे का डेप्युटी?
नाही
काय तो बार काय त्याला काय मरत नाही. बस गाड्या फेड्या इकडे फिरवतोय, तुला भाडं मिळतंय. आम्हाला काय रे अध्यक्षाला काय ना पणा तोटा पुढीला खायची सरपंच खाते, आम्हाला काय.
बर,
Chain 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 कुठं गाव व्हायची चेन चेन फडकडे जात ते
त्या चेन पडलेली दिसते.
वाटत नाही.
सारखं. हा
काय
काय नाही तुम्हाला ती गावलं फटाड्यात बसणार कुणा वाजवलेलं. हा बघा गावती का अडचणीत वाज बघा पडली असली तर कुठं रस्त्याला तर काय नाही. काय गाव ना गाड्या चेन हा कुठं गावायची आता चेन? बघा हुडका हुडका गोट्या गावले का तुला अध्यक्ष? कुठं गावायची आता चेन? हा त्याची आईला कागद गावती ती पण चेन काय गाव नाही दिसलं पिवळं.
बर त्यांना ना चला आपण जाऊ आता घरी केशाच्या.
काय करायचं?
आता काय त्याच्या घरी पण माहित आहे कालवा चालला असेल.
लय माणूस मेल्याची वरचा कारवा चालला असेल.
हो ना,
5 तोळे चेन पडायची म्हणजे बायकून तर सोमाटला असेल लय.
आता काय तिथं मला तर मग तिकडे थोडं सुद्धा घेऊ वाटे ना त्याच्याकडे जायला. अशी बायको चोमटत असेल की बोलायचं काम नाही. तिचे मी तिचं सगळं चलीन तर माहित आहे पहिले प्रश्न मला.
काय हो?
वाय ढिला पडला की शेगी लगेच दांडकेशिवाय हानीत नाही ती. आणि ही तर 5 तोळ्याची चेन कमाव
बरं चला जाऊ नागड्यापाशी गेलं उघडं रातभर थंडीने मेलं तशी आपली तारा झाली या ज्या आईला हरो.
पडली आणि कुशालीला का कुंभकर्णावानी लोळतोय या.
कोशा अय केसाना अय लगा पिऊन पिऊन माहित आहे का मोठा झाला बघितला होय.
काय रे, काय फिरताय तुम्ही? काय काम आहे माझ्या
चेन पडली आम्ही हुडकून हुडकून काटा आला म्हणला आता किशोरला इसराव.
सरपंचाने सांगितले चेन पडली म्हणून.
भिकाऱ्यांनो?
कशाला माझं दारा चालाय माझं तुम्ही चला हो.
ए किशा मुस्कडी ना तुला सांगतोय, कोणाला बोलतोय कळतंय का तुला?
चलतो. हा बंगालवान झाला का तुम्ही हुडकायला असता?
भंगारवाला झालाय का टेम्पो भरून भंगारच गोळा करतोय वैर आम्ही तुला वाटलं.
मग
हा
अवघड झालंय की सर.
हा मुस्काड फोडीन. हा अरे गोत्या
फोडशील की आम्ही फोडू तुझं.
लका तुला नीट उभा राहायला येणार का? आम्ही चांगलं आणि चेन बघत होतो आणि तुला आणून देत होतो.
हा कुशाल ते का भिकारी वाले लागत चेन हुडकतात असते भिकारी आहे का तुम्ही?
डेपुटीला का ह्याला सांग नीट.
गाडी आम्हाला बेकारी म्हणतोय,
आ
अगं काय अवघड झालंय.
बेकारी म्हणतोय, लाज वाटते यार तुला.
हा
अरे येड्या हो, काय झाली गोष्ट माहित आहे का तुम्हाला?
हा
मी चाललो ना ते पुत्याला, मध्ये सरपंच भेटले.
बर
सरपंच मला म्हणले कुठं चाललाय किसन?
हा
मी म्हणलं चाललो ना ते पुत्याला.
बर
सरपंच म्हणले मला याच्या माझ्या पंपाचं काम आहे.
बर.
मग सरपंचाला आपलं गाडी बसावलं आणि जाताना माझी चेन पडली आणि तुम्ही बसा भिकारी इथंच हुडकत. गोट्या माझ्या फटफटीची चेन पडली.
अरे आम्हाला वाटलं तुझी 5 तोळ्याची चेन पडली म्हणून हुडकत बसलो डांबरे.
आईला का तुम्हाला खरंच काम द्यायला पाहिजे ती. वाचाडा कुत्रा आहे का? वाचाडा कुत्रा इंग्लिश.
नाही लका. बरं हाय का चेन आहे का तुझं?
मग मग ही घे ही चेन, हे बघ दिसली का?
हो हाय का बघितली का?
धर 6 रुपये चेन.
हा बघितलं का? हाय का लका? त्यासाठी आपण दिवसभर हिंडत बसलो त्या चैनीसाठी.
हम्म हम्म
हा आणि आपण तर काय म्हणलो 5 तोळ्याची सोन्याची चेन आणली आणि तर बघितलं
मग मी आधीच म्हणत होतो नाही डुप्लिकेट मला.
काय म्हणायचं
तुम्हाला सांगितलं तर पण तुम्ही जर ऐकणार माझं 5-10 तोळ 10 तोळ करून लगा पार अख्ख्या गुरसाळ्याला येडा दिला तुम्ही.
अरे तुम्हाला तिघाला सांगतो, कष्टानं कमवा कष्टानं. हा
आम्हाला सांगू नका, ह्या दुईला सांगा. हे दुईचं वेगळंच गणित आहे, ह्याचं वेगळं त्याचं वेगळं.
हा
बेरीज किती गाव वडतंय तरी ह्या दुईची बेरीज कळेना. हे जरी रपाटासारखा इकडे दोन गाडी आहे त्या, हे जे वेगळंच गणित आहे त्याच्या दोन गाया जरशा मोठ्या आहेत त्या.
ते
मला साधं शिरडू सुद्धा नाही आणि पाळेल म्हणलं तर.
दोन नंबरने कधी कमवायचं नसतं, कष्टानं कमवायचं असते.
कष्टानेच कमावणार आहे की अहो, पण कष्टानेच कमावणार आहे किसनराव आम्ही सुद्धा.
कुशाल त्याच्या मागे लागला वय एवढं तुम्ही. हा
असं दरवड घालणार नाही कोणावानी की तसले का आमच्या टकोऱ्यात सुद्धा नाही.
हा मग
मी बी बिघडलो आणि बिघडून
हा
त्या
पुन्हा ते उद्योग वाढला आणखीन घरी गेल्यावर.
हा
म्हातारी काय म्हणली, पेताडा घालतोय 5 तोळ्याची चेन आणि तुम्हाला साधी एक अंगठी करणं होय ना.
हा होय डेपुटे,
काय म्हणा डेपुटी?
अध्यक्षाची मंडळी म्हणली हो
हा
कुशाल तुम्ही पाहुण्यान बाटल्यान हुडकत बसलाय म्हणल्यावर काय म्हणायचं तुम्हाला?
सरपंचाने आणल्या मान चांगली स्वारी भरली, चेन पडली त्याला बी काय नडगीनं सूचना आलं सांगत.
हा
जमलं कष्टाचं माणसाने खायचं,
कुठनं काटवाळात उसात तुडवीत मी म्हणलं मधनं का सरपंच पळते ही पुन्हा निरूपचे सांगितलंय असा.
कष्टाने कमवायचं बघा कष्टानं.
कष्टानेच कमावणार आहे,
दोन नंबरनं कष्टाचं टिकत आणि दोन नंबरचं जाया जात नाही.
बरोबर आहे की टिकतं का ते आम्हाला.
बरं का गोट्या, कष्टाने कमावलेलं जाया जात, दुसरे जेव्हा नजर ठेवलं का नाही हा ही सुद्धा आपलं जात.
बोला की. तेवढं आहे बरोबर
व नीतिमत्ता ही सगळं जर आपल्या अंगात गुण असलं तर न वस्तू मिळणारी आपल्या जवळ येते.
बरोबर.
बरोबर.
फक्त नीतिमत्ता बदलू नका आणि दुसऱ्याच्या धनावर ह्याच्यावर लक्ष ठेवायचं नाही कधी.
कधी ना कधी आपल्या नशिबात पण भेटणच की, बरोबर आहे. नाही पण असं लक्ष ठेवणं पण चुकीचं आहे.
बरोबर आहे. डेप्युटी म्हणतोय ती काय चुकीचं नाही. बरं.
कष्ट हीच भांडवल आहे.
कष्टानं केलेलं कधी पण जय जातं, पण तसं दोन नंबरचं केलेलं कधीच जय जात
कधी बी.
अजिबात नाही.
नाही.
जेव्हा असा करून असा घाम टाकील तेव्हा तीच जाग्यावर थराला लावतो.
तेव्हाच.